नवी दिल्लीत सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आजच्या समारोपाच्या दिवशी विविध विषयांवर परिसंवाद, चर्चासत्र, मुलाखती आणि साहित्यविषयक भरगच्च कार्यक्रम सुरू आहेत. सकाळच्या सत्रात 'असे घडलो आम्ही' या परिसंवादात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉ नीलम गोऱ्हे यांच्या मुलाखती झाल्या. संमेलनात आज यशवंतराव चव्हाण सभागृहात 'अनुवाद मराठीतून इतर भाषेत किंवा इतर भाषेतून मराठीत' या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं. या परिसंवादात प्रफुल्ल शिलेदार यांच्या अध्यक्षतेखाली डॉ पृथ्वीराज तौर, सुनीता डागा, दीपक बोरगावे, विजय नाईक या मान्यवरांनी सहभाग घेत अनुवादित मराठी साहित्य कलाकृतींच्या पुढच्या वाटचालीवर प्रकाश टाकला. तर नाते दिल्लीशी मराठीचे या परिसंवादात राजस्थानचे माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजे सिंधिया, मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भूषणराजे होळकर आणि बडोदे संस्थानच्या राजमाता शुभांगिनी राजे गायकवाड यांनी सहभाग घेतला. यांच्यासह सामाजिक कार्य आणि मराठी साहित्य या विषयावर देखील परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. संध्याकाळच्या सत्रात उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार असून मराठी भाषा मंत्री उदय सामंत देखील या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. यंदाचा अखिल भारतीय